नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शन अपडेट दोन हजार पंचवीस, ई पी एस पंच्याण्णव योजनेअंतर्गत पहिल्यांदाच मिळणार डी एचा लाभ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने एक ऐतिहासिक पेन्शन योजना जाहीर केलेली आहे, ज्यामुळे आता भारतातील अठ्ठ्याहत्तर लाखाहून अधिक पेन्शनधारकांना एक स्वागतार्ह बदल मिळालेला आहे. या योजनेमध्ये पेन्शनच्या किमान रकमेत मोठी वाढ झाली असून आत्तापर्यंत पहिल्यांदाच कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत महागाई भत्त्याचा लाभही मिळणार आहे. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत किमान मासिक पेन्शन एक हजार ऐवजी आता सात हजार पाचशे रुपये झाली आहे. ही सातपट वाढ निवृत्तांना, विशेषतः कमी उत्पन्न गटातील लोकांना प्रदान करण्याचा हेतू आहे. जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत सुधारित पेन्शनमध्ये थकबाकीही जोडली जाणार आहे. ई पी एफ ओ पेन्शनधारकांना पहिल्यांदाच महागाईशी संबंधित भत्ता देखील मिळेल. यामुळे ई पी एस पंच्याण्णव इतर सरकारी पेन्शन योजनांप्रमाणे मिळणार आहे. ग्राहक किंमत निर्देशांकांच्याच आधारे डी एमध्ये दर वेळोवेळी अद्ययावत केले जाणार आहे. याशिवाय पेन्शनधारकांना पेन्शन मिळण्यासाठी ऑटो क्रेडिट सिस्टम देखील सुरू करण्यात आलेली आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सर्व पेन्शनधारक मॅन्युअली फेरफार न करता त्यांच्या बँक खात्यातून मासिक पेन्शन घेऊ शकणार आहेत. नवीन निर्णयानुसार आता सुधारित पेन्शन अठ्ठावन्न वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या सर्व ई पी एस पंच्याण्णव कर्मचाऱ्यांना मिळणार आहे, ज्यांनी किमान दहा वर्ष सेवा केली आहे. ज्या वृद्धांना उच्च पेन्शन योजना देण्यात आली नव्हती त्यांनाही नवीन अटीसह पुन्हा नोंदणी करता येणार आहे. या निर्णयामुळे आता तेवीस लाखाहून अधिक पेन्शनधारकांना थेट मदत होणार आहे.